आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव येथे वयाच्या पंधरा वर्षापासून ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता वर्षानुवर्षे ऋतुमानाने घरोघरी जाऊन चिरमुरे, गारेगार, ताजे पाव विक्री करत लहानपासून मोठ्यांपर्यंत आदराने वागणूक लोकांच्या मनात बसलेले शिरकू मामाने आपल्या आयुष्यात आलेल्या संकटांना कधीही डग न डगमगता संकटावर मात करीत आपल्या कुटुंबाची गाडी यशस्वीरित्या हाकत आयुष्य जगले होते. पहाटेच्या वेळी घरोघरी जाऊन अहो वहिनी लवकर या, बायको मारेल या आरोळीने गावातील लोक जागे होत असत. पण शिरकू मामाच्या अचानक जाण्याने ही आरोळी आता कायमची बंद झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे जवळजवळ चाळीस वर्ष आईस्क्रीम, चिरमुरे, पाव विक्री करणारे, लहानापासून थोरापर्यंत, ऊसतोड मजुरापर्यंत हृदयात स्थान निर्माण करणारे शिरकू मामा नावाने ओळखले जाणारे श्रीकांत रत्नपारखे यांनी घरची परिस्थिती हलाखीची असताना वयाच्या पंधराव्या वर्षापासून व्यवसाय सुरू केला. त्यांच्या व्यवसायाची रोजची सुरुवात ओ वहिनी लवकर या, बायको मारेल या आरोळीने व्हायची. अचानक झालेल्या त्यांच्या या निधनाने ही हा कथा कायमची गायब झाली आहे. शिरकू मामाचे उभे आयुष्य कष्टाचे ओझे वाहण्यातच गेले, तरी त्यांनी धीर सोडला नाही. उदगाव, इचलकरंजी, हुपरी या ठिकाणच्या चिरमुरे भट्टीतून माल खरेदी करण्यासाठी दररोज येणे जाणे परवडत नसल्याने ते एकदमच माल खरेदी करत होते. आपल्या मोपेड गाडीवरून पोते मागे सात व डोक्यावरती दोन पोती घेऊन कुंभोजपर्यंत अंतर पार करत. मार्गावरील नागरिकासह ट्रॅफिक पोलीस आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत. त्यांचा रोजचा दिन क्रमांक पहाटे उठणे, ताजे पाव अशी आरोळी देत ऊसतोड मजूर यांना या ठिकाणी नाचून पाव विक्री करणार, आपला माल खपवण्याचा प्रयत्न करणार असे हे शिरकू मामा. सकाळच्या पाव विक्रीनंतर दुपारच्या दरम्यान सायकलवरती दोन पिशव्या अडकवून डोक्यावरती पोती घेऊन पोत्याला हात न लावता गावातून चिरमुरे विक्रीला फेरफटका मारत. नुसते चिरमुरे विक्री न करता प्रत्येक कुटुंबाच्या स्वयंपाकघरापर्यंत जाऊन लहानापासून थोरापर्यंत तब्येतीची चौकशी करून त्या कुटुंबात केलेल्या पदार्थाला खाऊन पुढच्या गल्लीमध्ये फेरफटका मारायला शिरकू मामा निघायचे. त्यांच्या एक गोड स्वभावामुळे दुसरा चिरमुरे विक्रेत्यांचे चिरमुरे न घेता लोक शिरकू मामाची वाट बघत बसायचे. त्यामुळे कुंभोजमधील नागरिक शिरकू मामा यांचे नाते घट्ट झाले होते. परंतु त्याच्या अचानक जाण्याने आता पोकळी निर्माण झाली असल्याची चर्चा आहे. शिरकू मामा विकत असलेल्या चिरमुरे स्वाद मिळण्यासाठी त्यांनी दहा ते पंधरा वर्षापूर्वी महावीर स्वीट मार्ट व किरण न्यू पेपर एजन्सीज याची स्थापना करून कुंभोज नगरीला सेवा देण्याचे काम केले. सेवा मिळाली तरी त्यांची आरोळी ओ वहिनी बायको मारील मला ही आरोळी गायब झाली असून पुन्हा ऐकू येणार नाही याची खंत आता कुंभोजमधील नागरिक व्यक्त करतायत. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.